नवरात्रची धामधूम आणि वीकेंड म्हणजे डबल धमाका. अनेक शहरात वेगवेगळ्या सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असणार यात शंका नाही. मात्र नगर शहरात या वीकेंडला एक आगळ्या वेगळ्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा महोत्सव म्हणजे खड्डे महोत्सव. ऐतिहासिक शहराचे ऐतिहासिक खड्डे जतन करण्याचे महापालिकेने विडा उचलला असताना मनपा प्रशासनाला जाग आणण्यासाठी पीपल्स हेल्पलाईन आणि भारतीय जनसंसदेच्या वतीने रविवारी 9 ऑक्टोबर रोजी दिल्ली गेट येथे खड्डे महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी पैसे देऊन मतदान करणाऱ्यांना खड्डे दत्तक घेण्याचे आवाहन करण्यात येणार असल्याची माहिती ॲडव्होकेट कारभारी गवळी यांनी सांगितली आहे.
महापालिकेत टक्केवारीने शहरातील अनेक रस्त्यांचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असताना खड्ड्यामुळे नागरिकांना पाठीच्या व्याधी सुरू झाल्या आहेत. तसेच खड्ड्यामुळे अनेक लहान मोठे अपघात घडत आहेत. पालिकेच्या वतीने मध्यंतरी करण्यात आलेल्या पॅचिंग पावसानं पूर्णतः वाहून गेला असून निकृष्ट कामाचे दर्जेदार नमुने रस्त्याच्या माध्यमातून नागरिकांना पाहावयास मिळत आहेत. महापालिकेस वारंवार निवेदन देऊनही रस्त्याचं काम होत नसल्यानं उपहासात्मक पद्धतीनं खड्डे महोत्सव आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं सांगण्यात येत आहे. जातीच्या राजकारणाने मतदान करून मताचे पैसे घेऊन काही नागरिकांनी केलेल्या मतदानामुळे शहराची आज दुरावस्था झाली आहे. नगरसेवक आणि ठेकेदारांचा टक्केवारीचा व्यवहार सर्वश्रुत असताना निकृष्ट दर्जाच्या रस्त्यांचे परिणाम सर्वसामान्य नागरिकांना भोगावे लागत आहेत. संपूर्ण नगर खड्डेमय झालं असताना हा विकेंड खड्डे महोत्सवाने साजरा करण्याचे आणि पैसे घेऊन मतदान करणाऱ्यांना खड्डे दत्तक घेण्याचं आवाहन केलं जाणार असल्याचं ॲडव्होकेट कारभारी गवळी यांनी सांगितलंय.
नगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत हे सर्वांना माहिती आहे आणि मागच्या आठवड्यात जो पाऊस झाला त्यामुळे त्या खड्ड्यांची खोली आणि रुंदी मोठ्या प्रमाणात वाढली, मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे. विशेषतः महिला आणि शाळेत जाणाऱ्या मुलांना त्या खड्ड्यांचा फार त्रास होतोय. आता या संदर्भामध्ये आमच्या पीपल्स हेल्पलाईनने यापूर्वी देखील अनेक वेळेला आंदोलनं केली. महानगरपालिकेचं नामांतर करण्याची आम्ही घोषणा केली का ही महानगरपालिका टक्केवारीची महानगरपालिका आहे आणि 70% निधी अंदाजपत्रकातला ही मंडळी नगरसेवक आणि बिल्डर्स किंवा कन्स्ट्रक्शन करणारे, रस्ता बांधणारे लोक आहेत ते खाऊन टाकतात असा आमचा गंभीर आरोप होता. त्यांनी त्याला काही उत्तर दिलं नाही, परंतु ते खड्डे देखील काही दुरुस्त केले नाही. एकंदरीत आम्हाला असं वाटतं की ही मंडळी <clears throat> त्यांच्याविरुद्ध किती प्रकारचे आंदोलनं केले तरी त्याला ते काही आहारी जात नाही किंवा त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि म्हणून आम्ही पीपल्स हेल्पलाईनच्या पुढाकारातून येत्या रविवारी म्हणजे 9 तारखेला 9 ऑक्टोबरला सकाळी 11 वाजता नगर शहरामध्ये खड्डे महोत्सव सुरू करणार आहोत. आता हा खड्डे महोत्सव म्हणजे <clears throat> त्या 11 वाजता सकाळी रविवारी आम्ही महात्मा गांधीजींच्या प्रतिमेला हार घालणार आहोत, पूजन करणार आहोत आणि त्याच्यानंतर दिल्ली गेटला एक लाल रिबन लावून ती कापणार आहोत आणि ह्या महोत्सवाचं आम्ही उद्घाटन करणार आहोत. कॉम्रेड बाबा आरगडे हे उद्घाटन करणार आहेत.
शहरातील रस्त्यांची महापालिकेला दया येण्यासाठी वारंवार विविध प्रकारची आंदोलनं केली जात आहेत, पण महानगरपालिका झोपेत आहे की काय असं वाटतंय.
त्याच्यानंतर त्या परिसरामध्ये जेवढे खड्डे आहेत ते खड्डे आम्ही <clears throat> रांगोळीसारखे सजवणार आहोत आणि त्या खड्ड्यांना वेगवेगळ्या प्रकारचे रंग आम्ही भरणार आहोत आणि फुलं वगैरे बाजूला ठेवून ते खड्डे सुशोभित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि ह्या खड्ड्यांमध्ये पुढे जाऊन आम्ही आमचे कार्यकर्ते <clears throat> पहिल्या खड्ड्यामध्ये ज्या नगरसेवकांनी मतदारांना एक आठवड्याचं किंवा एक महिन्याचं राशन भरून दिलं, गहू, तांदूळ, तेल, तूप वगैरे जे काय आहे त्याच्यातला काही भाग आम्ही त्या खड्ड्यामध्ये टाकणार आहोत. आणि दुसऱ्या खड्ड्यामध्ये आम्ही <clears throat> दारू ओतणार आहोत, गावठी दारू किंवा काय जी विलायती दारू जी मिळाली आम्हाला ती त्याच्यामध्ये <clears throat> टाकणार आहोत आणि बिर्याणीचा काही भाग देखील त्याच्यामध्ये आम्ही ठेवणार आहोत. तिसऱ्या खड्ड्यामध्ये आम्ही चिल्लर जे पैसे आहेत जे आता बाद झाले असे पैसे आम्ही 50 पैसे, 10 पैसे वगैरे असे ते खड्ड्यामध्ये पैसे टाकणार आहोत. आमचा मुद्दा <clears throat> आम्ही हे का करतो, आम्हाला असं दाखवायचं की या देशामध्ये आज स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झाले आणि ह्या देशातील लोकशाही धोक्यात आलेली आहे, मतदार जागृत नाही आणि विशेष म्हणजे त्यांच्या बाबतीमध्ये असा आम्हाला अनुभव आला की त्यांची उन्नत चेतना नाही आहे आणि त्याच्यातून गडबड होती.
प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.